नमस्कार, मी स्मिता शाम तोरसकर. आज मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या माझ्याकडून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मराठी साहित्य व कला सेवा आयोजित मकर संक्रांत एक शुभेच्छा माझीही या उपक्रमात मी एक कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे मकर संक्रांती. अक्षय हळदी कुंकवाचे वाण, मकर संक्रांतीचा सण, तिळगुळाचे लाडू फारच छान, त्यामुळेच त्यांना मिळतो संक्रांतीचा मान. काटेरी तिळगुळ निघतो तावून सुलाखून, पोटात एक दाणा तिळाचा घेऊन. पण लाडवालाच का प्रथम स्थान आणि काटेरी तिळगुळाला दुय्यम स्थान? तिळगुळाचे पंचामृत सगळ्यांनाच आवडते, डाव्या बाजूचे मानाचे स्थान त्याला मिळते. तिळगुळ घालून घेवड्या, गाजर, शेंगा मिक्स भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खाताना सगळेच होतात राजी. पुरणाची पोळी, नारळाचे दूध थाट तो काय, पण कटाची आमटी बरोबर असता विचारता काय. अशी ही मकर संक्रांती झाली साजरी, थंडीला मागे टाकत हवा ही बोचरी. धन्यवाद.